कणखर असणं म्हणजे नेमकं काय? म्हणजे फक्त वेदना सहन करत, दात घट्ट आवळून सगळं सहन करत राहणं. आपल्यापैकी बहुतेक जण कणखरपणाचा हाच अर्थ घेतात, नाही का? पण गंमत अशी आहे की कणखरपणाची हीच कल्पना कदाचित आपल्याला आणखी कमजोर बनवत असेल तर? चला तर मग आज आपण खऱ्या कणखरपणाचे ते चार आधारस्तंभ समजून घेऊया, जे आपल्याला कोणत्याही, अगदी कोणत्याही परिस्थितीतून बाहेर पडायला मदत करतील. पण खरी कणखरता म्हणजे काय हे समजून घेण्याआधी ती काय नाही हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. चला तर मग कणखरपणाबद्दलच्या एका सर्वात मोठ्या गैरसमजाला आपण आधी दूर करूया.
तर बघा, इथे दोन गोष्टी आहेत. एका बाजूला आहे कणखरपणाची ती जुनी पारंपरिक कल्पना, आपण हेल वीक मानसिकता म्हणू शकतो तिला, म्हणजे फक्त तग धरायचा, कसंही करून टिकून राहायचं. पण दुसऱ्या बाजूला काय आहे तर कणखरपणाचं आधुनिक वास्तव. आणि इथे मुद्दा फक्त टिकून राहण्याचा नाहीये, अजिबात नाही. तर मुद्दा आहे कठीण परिस्थितीतून हुशारीने आणि शांतपणे मार्ग काढण्याचा. आणि हाच तो सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे जो आपल्याला समजून घ्यायचा आहे.
आता या हेल वीकबद्दलचा गैरसमज तर आपण दूरच करूया. त्याचा उद्देश लोकांना कणखर बनवणं हा कधीच नव्हता. उलट जे आधीपासूनच कणखर आहेत त्यांना ओळखणं हा त्याचा हेतू आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक गाळणी आहे, कारखाना नाही. कोणालाही तयारीशिवाय प्रचंड तणावाखाली टाकून कणखर बनवता येतं हा विचारच मुळात चुकीचा आहे.
आणि हा बदल फक्त पुस्तकी नाहीये, तो प्रत्यक्षात घडतोय. ज्या संस्था कणखरपणासाठी ओळखल्या जातात, म्हणजे अगदी अमेरिकन लष्करासारख्या, त्यासुद्धा आता आपला दृष्टिकोन बदलत आहेत. बघा, 2015पासून त्यांनी फक्त शारीरिक क्षमतेवर लक्ष केंद्रित करणं कमी केलंय आणि त्याऐवजी मानसिक आणि भावनिक कौशल्यांना जास्त महत्त्व द्यायला सुरुवात केली आहे.
तर मग खऱ्या कणखरपणाची व्याख्या काय असू शकते? ती या एका विचारात दडलेली आहे. खरा कणखरपणा म्हणजे अस्वस्थता अनुभवणं, त्याकडे दुर्लक्ष न करता त्यावर लक्ष देणं आणि तरीही विचारपूर्वक कृती करण्यासाठी स्वतःसाठी थोडी जागा निर्माण करणं. याचाच अर्थ दबावाखाली शांत राहून योग्य निर्णय घेण्याची क्षमता. आणि हीच क्षमता कशी मिळवायची याबद्दलच आपण आता पुढे बोलणार आहोत.
चला तर मग हा नवीन प्रकारचा कणखरपणा कसा घडवायचा ते पाहू. सुरुवात करूया आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या स्तंभापासून, वास्तव स्वीकारा. इथे खूप महत्त्वाचा मानसिक बदल दडला आहे. बघा, जेव्हा आपण एखाद्या कठीण परिस्थितीकडे धोका म्हणून बघतो तेव्हा आपोआपच आपल्याला भीती वाटते, आपण बचावात्मक पवित्रा घेतो. पण जेव्हा आपण त्याच परिस्थितीकडे आव्हान म्हणून बघतो तेव्हा आपल्याला कृती करण्याची प्रेरणा मिळते. परिस्थिती तीच असते, पण आपला दृष्टिकोन बदलल्यामुळे आपला प्रतिसाद पूर्णपणे बदलून जातो.
तर मग हा पहिला स्तंभ प्रत्यक्षात आणायचा कसा? त्यासाठी काही सोप्या गोष्टी करता येतात. जसं की आपली ध्येय आव्हानात्मक असू द्या, पण ती पूर्णपणे अशक्य नसावीत. आणि यशाची व्याख्या निकालावरून नाही, तर आपण किती प्रयत्न केले यावरून करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, कणखरपणा म्हणजे आव्हाने सोपी आहेत असं भासवणं नाही, तर ती कितीही कठीण असली तरी ते स्वीकारून पुढे जाण्याची हिंमत ठेवणं आहे. ठीक आहे, एकदा का आपण बाहेरचं वास्तव स्वीकारलं की मग आत वळून बघण्याची वेळ येते. आणि हाच आहे आपला दुसरा स्तंभ, आपल्या शरीराचं ऐका. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. आपल्या भावना खरं तर आपल्याला काहीतरी सांगत असतात, त्या आपल्याला नियंत्रित करत नाहीत. भीती, तणाव किंवा शंका वाटणं ही कमजोरी नाहीये. उलट ते फक्त संदेश आहेत की काहीतरी महत्वाचं घडतंय आणि त्यावर लक्ष देण्याची गरज आहे. आणि आपल्या शरीराचं ऐकण्यामागे एक ठोस विज्ञान आहे. याला म्हणतात इंट्रोसेप्टिव्ह अवेअरनेस. याचा साधा अर्थ असा की पोटात गोळा येणं किंवा हृदयाची धडधड वाढणं यांसारख्या शारीरिक संकेतांना ओळखून त्यांच्या मागची भावना समजून घेण्याची क्षमता. हीच क्षमता आपल्याला भावनांवर नियंत्रण मिळवून लवचिकता वाढवायला मदत करते. ही आंतरिक जागरूकता विकसित करण्याचे काही सोपे पण अत्यंत प्रभावी मार्ग आहेत. उदाहरणार्थ, आपल्याला नक्की काय वाटतंय ते ओळखा आणि त्याला एक नाव द्या. मला भीती वाटत आहे किंवा मी निराश आहे. असं केल्याने त्या भावनेची पकड ढिल्ली होते. हृदयाचे ठोके वाढलेत? ठीक आहे, काही दीर्घ श्वास घ्या. या लहान वाटणाऱ्या कृतींमधूनच आपण हळूहळू अस्वस्थतेवर नियंत्रण मिळवायला शिकतो. तर आपण वास्तव स्वीकारलं, शरीराचं ऐकलं, आता पुढे काय? आता येतो तिसरा स्तंभ, जो आपल्याला शिकवतो की भावनेच्या आहारी न जाता योग्य प्रतिसाद कसा द्यायचा. म्हणजे प्रतिक्रिया देऊ नका, प्रतिसाद द्या. ही प्रक्रिया दिसायला अतिशय सोपी आहे, पण ती कमालीची प्रभावी आहे. जेव्हा आपल्याला राग येतो किंवा भीती वाटते, तेव्हा लगेच काहीतरी करण्याऐवजी फक्त एक क्षण थांबा. तो एक क्षण, फक्त तो एक क्षण आपल्याला भावनेच्या आहारी जाण्यापासून वाचवतो आणि विचारपूर्वक निर्णय घेण्याची संधी देतो. आणि या एका छोट्याशा थांब्यामागे एक शक्तिशाली विज्ञान आहे. हा थांबा आपल्या मेंदूच्या अलार्म सेंटरला, म्हणजे जो भावनिक भाग आहे, त्याला शांत होण्याची संधी देतो आणि त्याचवेळी आपल्या मेंदूच्या तार्किक विचार करणाऱ्या भागाला सक्रिय करतो. यामुळे आपण भावनेच्या भरात निर्णय घेण्याऐवजी विचारपूर्वक योग्य प्रतिसाद निवडू शकतो. आत्ता आपण पोहोचलो आहोत शेवटच्या आणि कदाचित सर्वात शक्तिशाली स्तंभाकडे. हा स्तंभ फक्त कठीण परिस्थितीला तोंड देण्याबद्दल नाही, तर चक्कतीच्या पलीकडे जाण्याबद्दल आहे.
याचा अर्थ वेदनाकडे दुर्लक्ष करणं नाही, अजिबात नाही. उलट त्या वेदनेला आपल्या विकासासाठी इंधन म्हणून वापरणं आहे. जसं कोळशावर प्रचंड दाब आल्यावरच हिरा तयार होतो, तसंच जेव्हा आपण आपल्या संघर्षाला काहीतरी अर्थ देतो, तेव्हा आपण अधिक मजबूत होतो. हे दोन प्रश्न आपला संपूर्ण दृष्टिकोन बदलू शकतात. मी यातून काय शिकत आहे? या अनुभवाबद्दल मी स्वतःला किंवा इतरांना कोणती कथा सांगेन? हे प्रश्न विचारल्याने आपण फक्त त्रास सहन करत नाही, तर त्यातून काहीतरी शिकतो, विकसित होतो. हा संघर्ष आपल्या जीवनकथेचा एक महत्त्वाचा अध्याय बनतो, जिथे आपण एक हिरो म्हणून अधिक मजबूत होऊन बाहेर पडतो. कठीण काळात अर्थ शोधण्यासाठी या काही ठोस पद्धती आहेत. आपल्या वेदनेकडे विकासाचे एक लक्षण म्हणून बघा. त्या अस्वस्थ ऊर्जेला एखाद्या विधायक कामात लावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कठीण परिस्थितीतही लहान सहान गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा सराव करा. यामुळे आपला दृष्टिकोन सकारात्मक राहण्यास खूप मदत होते. तर आपण हे चारही स्तंभ पाहिले. आता या सगळ्याला एकत्र जोडून एक व्यावहारिक लवचिकता साधने म्हणजे एक रेझिलियन्स टूलकिट तयार करूया, जे आपण कधीही कुठेही वापरू शकतो. हे आहेत ते चार स्तंभ. 1. वास्तव स्वीकारा. 2. आपल्या शरीराचं ऐका. 3. प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रतिसाद द्या आणि 4. अस्वस्थतेच्या पलीकडे जा. ही चौकट लक्षात ठेवायला अतिशय सोपी आणि वापरायला तितकीच प्रभावी आहे. आणि ह्या सगळ्यातून लक्षात घेण्यासारखी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे, कणखरपणा ही काही जन्मतः मिळालेली देणगी नाही, ते एक कौशल्य आहे, जे कोणीही शिकू शकतं आणि वापरू शकतं. हे चार स्तंभ आपल्याला संकटांना घाबरण्याऐवजी त्यांना हुशारीने हाताळायला शिकवतात. शेवटी हा एक विचार नेहमी लक्षात ठेवण्यासारखा आहे. शांत समुद्र कधीच कुशल खलाशी बनवत नाही. आपल्या आयुष्यात येणारी वादळच आपल्याला खरी कणखरता शिकवतात. प्रश्न हा नाही की वादळं येतील की नाही, ती तर येणारच आहेत. प्रश्न हा आहे की पुढच्या वेळी जेव्हा वादळ येईल तेव्हा आपण तयार असू का?